गेली पन्नास वर्ष जो भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरे यांना मित्र वाटत होता, शत्रू वाटायला लागला. काल पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातील तेरा मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलं. पाचव्या टप्प्यांमध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे जिल्ह्यातील मतदारसंघांमध्ये मतदान घेण्यात आलं. यावेळी मुंबई व ठाणे जिल्ह्यातील काही मतदान केंद्रांवर बरीच मोठी रांग लागल्याचे चित्र बघायला मिळाले. याच मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय निवडणूक आयोग व सत्ताधारी भारतीय जनता पक्षावर आरोप करायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे यांनी आपल्या नेहमीच्या ठेवणीतले शब्द वापरून निवडणूक आयोगावर आरोप केले. केंद्रीय निवडणूक आयोग हा भाजपचा घरगडी आहे. आम्हाला ज्या केंद्रावर मोठ्या प्रमाणावर मतदान होऊ शकतं त्या केंद्रावरची मतदान प्रक्रिया संथ गतीने सुरू ठेवण्यात आली, असे आरोप उद्धव ठाकरे यांनी केले. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचे सरकार स्थापन केल्यापासून त्यांनी केंद्रीय यंत्रणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करायला सुरुवात केली आहे. एवढंच काय तर ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा सोडलं नाही. उद्धव ठाकरे व त्यांच्या महाविकास आघाडी विरोधात काही घडलं की ठाकरे लगेच केंद्रीय यंत्रणांवर आरोप करायला सुरुवात करतात. मात्र त्या आरोपांमध्ये काही तथ्य नसतं हे वेळोवेळी स्पष्ट झालेलं आहे. असाच काहीसा आरोप उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय निवडणूक आयोगावर काल केला आहे. मात्र या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. काही मतदान केंद्रांवर मतदानासाठी लांब रांगा लागल्या होत्या हे खरं आहे. मात्र त्या ठिकाणी जनतेने मोठ्या प्रमाणावर येऊन मतदान केल्यानं केंद्रांवर गर्दी झाली असे स्पष्टीकरण केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. उद्धव ठाकरेंनी यात काही काळबेरा आहे असे आरोप केले आहेत. भाजप नेते व मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली असून उद्धव ठाकरे हे सर्वसामान्य जनतेमध्ये चुकीचे तथ्य मांडून जनतेला भरकटवण्याचा प्रयत्न करत आहे व त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी आशिष शेलार यांनी केलेली आहे. दुसरीकडे शिवसेनेकडून उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करायला सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरे यांना स्वतःचा पराभव जवळ दिसत असल्यामुळे उद्धव ठाकरे व त्यांचे नेते आता मतदान प्रक्रियेवर शंका उपस्थित करत आहेत असा आरोप शिवसेनेतील नेत्यांनी केलेला आहे. उद्धव ठाकरेंचा इतिहास बघितला की त्यांच्या विरोधात कुठली गोष्ट गेली की उद्धव ठाकरे अपप्रचार सुरू करतात. गेली पन्नास वर्ष जो भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरे यांना मित्र वाटत होता तोच भारतीय जनता पक्ष उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाच्या हव्यासामुळे शत्रू वाटायला लागला. आता त्याच भारतीय जनता पक्षाकडून व शिवसेनेकडून पराभव होईल या भीतीने उद्धव ठाकरे यांनी रडीचा डाव खेळायला सुरुवात केली आहे. ईव्हीएम वर प्रश्नचिन्ह उपस्थित करता येत नाही, आरोप केले तरी जनता ईव्हीएम विरोधात आता मूर्ख बनणार नाही याची खात्री होताच उद्धव ठाकरे यांनी आता नवीन टूम काढली आहे. मात्र महाराष्ट्राची जनता सुज्ञ असून उद्धव ठाकरे यांच्या बिनबुडाच्या आरोपांना maharashtra भीक घालणार नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे.